स्वागत.
साहेब, सगळ्या महिला इथे जमलेल्या आहेत.
महाराष्ट्र राज्याचे
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो.
तुम्ही घेतलेल्या निर्णयामुळे खूप चांगला फायदा आपल्या धर्मवीरमधल्या लोकांचा झालेला आहे आणि त्यासाठी सर्व महिला तुम्हाला धन्यवाद बोलायला आलेल्या आहेत.
थेट आता
हा, सगळ्यांना शुभेच्छा.
होतो आहे. सर्व महिला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत आहेत आणि
लाडक्या बहिणींना शुभेच्छा आणि मागे लाडके भाऊ पण उभे आहेत पाठीमागे. अरे, आता तुमचा स्टॅम्प ड्युटी 100 रुपयात होणार ना, 100 रुपयामध्ये.
साहेब, सर्वांना खूप फायदा झालेला आहे या निर्णयामुळे आणि धर्मवीर नगरमध्ये आज दिवाळी साजरी करत आहोत आम्ही.
हा, करा करा. आता सगळ्यांचे पैसे वाचले ना सगळ्यांचे.
शिवाजी महाराज की.
आपण जर बघितलं तर बीएसयूपी
जे शिंदे साहेबांनी आज जो निर्णय घेतलाय तो अगदी बरोबर घेतलाय. आम्ही सगळ्यांचा फायदा होणार आहे याच्यामध्ये. जे 1-1.5 लाखामध्ये रजिस्ट्रेशन होत होतं ते आज फक्त 100 रुपयामध्ये सगळ्यांचं होणार आहे. ते आमच्या धरमवीर नगरमधून जेवढ्या पण महिला आहे, जेवढे पण सगळे जे पण लोक आहेत, त्यांनी आम्ही सगळे त्यांचे आभार व्यक्त करतो.
आणि आम्ही आमचे नितीन लांडगे साहेब आणि मेत्रे साहेब असे आम्ही त्यांचा पाठपुरावा करत होतो. आमच्या पाठपुराव्याला कुठेतरी यश आलेलं आहे. आम्ही एकदम समाधानी आहोत. विषय गंभीर तिथं शिवसेना खंबीर हे कुठेतरी इथे दिसून आलेलं आहे.
ठाणे शहरातील धर्मवीर नगर येथील बीएसयूपी योजनेच्या घरात राहणाऱ्या रहिवाशांनी आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानून एकच जल्लोष केलाय. बीएसयूपी घरात राहणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना 1% मुद्रांक शुल्कात सवलत देऊन अवघ्या 100 रुपये मुद्रांक शुल्क आकारण्याचा निर्णय घेतल्याने या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. या निर्णयाबद्दल शासनाचे आभार मानण्यासाठी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधलाय. ठाण्यातील धर्मवीर नगरमधील बीएसयूपीच्या घरात राहणाऱ्या अनेक रहिवाशांना या निर्णयाचा फायदा झालाय. या घरामध्ये राहणारे रहिवाशी हे हातावर पोट असून छोटे मोठे व्यवसाय काम करतायत. अशा रहिवाशांना मुद्रांक शुल्क म्हणून 54,000 ते 1,34,000 पर्यंत अधिभार सोसावा लागणार होता. मात्र या निर्णयामुळे प्रतिदस्त 100 रुपये मोजून आपल्या घराची नोंदणी करता येणं शक्य होणार आहे. त्यामुळे या निर्णयाचा थेट लाभ या घरात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसांना होणार आहे. युवासेना कोर कमिटी सदस्य असलेले नितीन लांडगे यांनी याबाबत पुढाकार घेऊन या रहिवाशांचा संवाद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी घडवून दिलाय. यावेळी धर्मवीर नगरमध्ये राहणाऱ्या लाडक्या बहिणींनी या निर्णयाबद्दल उपमुख्यमंत्री शिंदे यांचे आभार मानले. तसेच शिंदे यांचा रहिवाशांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्याची इच्छा व्यक्त केली. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी रहिवाशांचे आभार मानले.
तसेच या वाचलेल्या पैशांचा योग्य विनियोग करावा अशी अपेक्षा या महिला भगिनींकडून व्यक्त केली आहे. तसेच आपण सदैव लाडक्या बहिणींच्या पाठीशी असल्याचं सांगत त्यांनी दाखवलेल्या प्रेमाचा आणि विश्वासाचा विनम्रपणे स्वीकार केला आहे. या निर्णयाचा फायदा ठाण्यातील बीएसयूपी आणि JNURMच्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या 6343 गरीब कुटुंबांना होणार आहे. यामुळे धर्मवीर नगरमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळालाय. ढोलताशांच्या गजरात एकमेकांना पेढा भरवत हा जल्लोष करण्यात आलाय. यावेळी नितीन लांडगे, प्रणोती लांडगे तसेच सर्व रहिवाशी, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
निर्णय घेतला साहेब, माझ्या मुलासारखं आहेत तुम्ही, लय चांगलं झालं, बस एवढंच आमच्या हात आहे, चांगलं झालं.
आम्हाला ले तुम्ही सहारा दिला, आम्हाला घर दिला, आता ह्याच्या पुढे बी तुम्हीच लक्ष द्या आमच्या पुढे, आम्हाला सगळ्यांना सहारा करा तुम्हीच. धन्यवाद.
जे शिंदे साहेबांनी आज जो निर्णय घेतलाय तो अगदी बरोबर घेतलाय. आम्ही सगळ्यांचा फायदा होणार आहे याच्यामध्ये. जे 1-1.5 लाखामध्ये रजिस्ट्रेशन होत होतं ते आज फक्त 100 रुपयामध्ये सगळ्यांचं होणार आहे. ते आमच्या धर्मवीर नगरमधून जेवढ्या पण महिला आहे, जेवढे पण सगळे जे पण लोक आहेत त्यांनी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी खूप खूप म्हणजे खूप चांगला निर्णय घेतला आमच्या सगळ्या लोकांसाठी, रहिवासीसाठी. 100 रुपयाचा निर्णय घेतला, अगदी बरोबर आहे. त्यांच्या मनापासून आभार आहे. त्यासाठी साहेबांचा मी धन्यवाद करते सगळ्यांचं मी. आणि
शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
जे पाठपुरावा केला होता, जो पाठपुरावा केला होता नितीन लांडगे सरांनी, त्यांनी आज दाखवून दिलं की आमच्या धर्मवीर नगरमधून ते काहीतरी करतात आहे आणि ते पुढे करत राहणार आणि करणारे पण चांगलं जे काही काम आहे ते पुढे करत राहणार. आम्ही त्यांना सहयोग करणार आहे सगळ्या महिला आणि जेवढ्या सगळ्या महिला आहे सगळ्या आम्ही. हो, आम्ही अगदी खुश आहोत. त्यांनी व्हिडिओ कॉल येऊ तर नाही शकले ते, पण आम्हाला मनापासून त्यांनी धन्यवाद तिथून बोललो आम्ही सगळ्या महिला बोललो. आम्ही जेवढ्या लाडक्या बहिणी आहे सगळ्या त्यांना धन्यवाद करतो मनापासून. व्हिडिओ कॉलद्वारे त्यांनी आम्हाला संपर्क साधला आहे, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो आम्ही.
रजिस्ट्रीच्या संदर्भात 100 लोकांचे 1.5 ते 2 लाख रुपये ते म्हणजे त्याचा वाचणार आहेत आणि 100 रुपयामध्ये नोंदणी होणार आहे. त्याबद्दल आम्ही साहेबांचे सर्व आभारी आहोत. आम्ही आमचे नितीन लांडगे साहेब आणि म्हेत्रे साहेब असे आम्ही त्यांचा पाठपुरावा करत होतो. आमच्या पाठपुराव्याला कुठेतरी यश आलेलं आहे. आम्ही एकदम समाधानी आहोत. विषय गंभीर तिथं शिवसेना खंबीर हे कुठेतरी इथे दिसून आलेलं आहे. त्याबद्दल आम्ही साहेबांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नाही, गेली सातत्याने 3 ते 4 वर्ष आमचे स्थानिक खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेबांकडे जो आम्ही पाठपुरावा करत होतो की धर्मवीर नगरमधील जे घरकुलं आहेत त्यांच्या रजिस्ट्रेशनला जो शासनाचा चार्ज होता रजिस्ट्रेशनचा, ते 1.5 ते 2 लाख रुपयेपर्यंतचा होता. आणि तुम्ही बघतायत की धर्मवीर नगरमधला जो रहिवासी आहेत ते हातावर काम करणारे सर्व कामगार आहेत. आमच्या महिला भगिनी घरामध्ये काम करून इकडे राहतात. आमचे कुणाचा रिक्षा आहे, कुणाचा भाजीचा व्यवसाय आहे, कुणी ड्रायव्हर आहे, अशी लोक ह्या धर्मवीर नगर वस्तीमध्ये राहतात आणि एवढी मोठी अमाऊंट ते कशी भरू शकतात ह्याची दखल आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतली आणि ती 1.5 ते 2 लाख रुपये जे रजिस्ट्रेशन चार्जेस येणार होते ते फक्त नाममात्र 100 रुपये करण्याचा जो ऐतिहासिक निर्णय साहेबांनी धर्मवीरच्या नागरिकांसाठी घेतलेला आहे, त्यासाठी आम्ही सर्वजण इकडे त्यांचे आभार व्यक्त करायला जमलेलो होतो. परंतु त्यांनी दुधामध्ये साखर टाकून आम्हाला, जेव्हा मी साहेबांना फोन करून सांगितलं की आपल्या सर्व लाडक्या बहिणी इकडे जल्लोष करण्यासाठी जमणार आहेत, मला साहेबांनी आदेश दिला की मी त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे संभाषण करणार आहे आणि त्यांचं सुद्धा कौतुक करणार आहे. त्या प्रकारे दिलेला शब्द साहेबांनी पाळला आणि बरोबर थोड्या वेळापूर्वी साहेबांनी आमच्या सर्व धर्मवीर मधील महिलांबरोबर व्हिडिओ कॉलद्वारे संवाद केलेला आहे आणि आमच्या सर्व महिलांनी साहेबांना धर्मवीर नगरमध्ये येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे, जेणेकरून या धर्मवीर नगराचं जे आनंद दिघे साहेबांच्या नावावर शिंदे साहेबांनी वसवलेली ही वस्ती आहे, तिथे एक जंगी सत्कार आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचा पूर्ण धर्मवीर नगरच्या रहिवाशांतर्फे करणार आहोत.
तो 100 रुपयांवर करून जनतेला दिलासा दिल्याबद्दल मी शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते आणि सामान्य कुटुंबाला पण आता म्हणजे घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, त्याच्याबद्दल मी आभार मानते शिंदे साहेबांचे.